हेलो दोस्तों, जय महाराष्ट्र. कैसे हो आप सभी? स्वागत है आपका अपने चैनल पर, nagpurcha gavathi vlog. तर हा माझा बच्चू आहे शिवांश, याला अंगणवाडीत न्यायचं आहे वजन करायला. आता पाहून किती वजन भरते आहे. त्याची एक वेळा तब्येत खराब झाली होती, तिच्या अंगणात 400 ग्राम वजन कमी झालं होतं हा बाबूचं. आता याला घेऊन जातो अंगणवाडीतून. मास्तरनी आलते की याला वजन करायला आणा म्हणून, याला घेऊन जाते. पहा कसा उरपाडा झोपला आहे आमचा बाबू, शिवांश नाव आहे त्याचं. आणि ही माझी धर्मपत्नी. ना पाळणा आला तर पंखे झाला की पंखा बंद करतो बा. श्यामभाऊ आलेले आहे बा, श्यामभाऊ बाहेर आले. चला आम्ही निघतो बाहेर. चला चला बरोबर, फॅन वगैरे बंद करून देतो आम्ही. चल बापू, स्माईल दे बरं. आओ चला बाय. आता आम्ही चाललो आता बाहेर अंगणवाडीमध्ये. हा मनीष वे मागच्या पोरगा. आणि ही घेतली गाडीची चावी. आणि हा श्यामभाऊ आहे, तो फवारा मारून आलेला आहे. आणि हे वे बाबा, बाबा जेवण करायला बसले आहेत. हां, तर थैली घेते अंगणवाडीमधून आम्हाला अनाज पण भेटत आहे. तर चला मग अंगणवाडीतून येऊन आपण तर चला आता चप्पल वगैरे घालते तर आम्ही निघते बाहेर. ही घरासमोरचं व्ह्यू आहे, कसा दिसते ते सांगा कमेंटमध्ये. बघू शकता आपण. आणि आपली सुपर bike स्प्लेंडर आहे. आणि ही माझ्या घरची kombdi, कोंबडीने दिले आहेत पिले, 6 पिले दिले आहेत कोंबडीने. ती तुळशीखाली जाऊन बसली. चला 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 बरं, लवकर लवकर, आता anganwadi बंद होईल. चला मग अंगणवाडीमध्ये भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली आपण आलो आहोत अंगणवाडीमध्ये दादूला घेऊन. आणि किरण आणि dadu गेले आहेत अंगणवाडीमध्ये अंदर. आणि हा बाहेरचा सीन, शाळा पण आहे इथेच आणि anganwadi पण आहे. तर शाळेतले पोरं एका शाळेमध्ये बसले होते आणि आपली शाळा आहे. ती सुट्टी झाली असेल तर ते काही खेळ असेल ते शाळेमध्ये बसली. आणि आपली ही आहे आपली anganwadi. अंगणवाडीमध्ये जेवण चालू आहेत लहान पोरांचे. तर जेवण तर मित्रांनो, ही माझ्या मावशीची मुलगी दिया आणि तिच्या बाजूला आहे माझा dadu शिवांश. शाळेमधून आपल्या अंगणवाडीमधून आपल्याला अनाज पण मिळालं बापूच्या. मला वाटलं नव्हतं का माझ्या बापू पण कमवायला लागला. त्यांना थैला भरून अनाज आणलं. आणि किरण बसले अंदर. नाही, शाळेतले पोरं कबड्डी खेळत आहे ग्राउंडमध्ये. सुट्टी झाली आहे त्याला तर. आणि ही आपली anganwadi. तर चला मग समोर बघून. आणि ही पोरगी जेवण करून बाहेर निघाली. पहा dadu कसा खेळत आहे. तर दिया, dadu माझ्याकडे पाहू राहिला दियाला घेऊन. आणि हे आहे ते किरण. मित्रांनो, तर बापूचं वजन झालं आहे मोजून. आता त्याची हाईट मोजून. बापूचं वजन भरलं 6 किलो 500 ग्राम. मागच्या वेळेस तब्येत खराब झाली होती तर 400 ग्राम वजन कमी झालं होतं. त्याची हाईट भरली 2 फूट. बघा कसा पाहतो तो इकडं. त्याला पहा म्हणलं इकडं, पण पाहत होता तो dadu माझ्या. तो भिवून नाही राहिला. ते दोन दोन टीचर आहे त्याच्या, तरी तो तिथे भीती नाही वाटत त्याला. dadu, इकडं बघ. त्याचे वजन, त्याची हाईट भरली 2 फूट. तर मित्रांनो, आपण आलो आता घरी अंगणवाडीतून. तर चलो अंदर जाते. बापू आणि किरण अंदर गेली आणि दिया पण अंदर गेली आहे. चलो आता अंदर जाते. पाय धुवा लागन आपल्याला, आहे ना पाय. आता पाय धुवून घरात प्रवेश करायचा आहे.